महाराष्ट्र जंपरोप असोसिएशन यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक जिल्हा जंपरोप असोसिएशन, अस्मिता दर्शन महिला मंडळ आणि कोहिनूर इंटरनॅशनल स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने नाशिकला सतरावी सब ज्युनियर राज्यस्तरीय जंपरोप स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. कोहिनूर इंटरनॅशनल स्कूलमध्ये होणाऱ्या या स्पर्धेचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त आनंद खरे, महाराष्ट्र जंपरोप असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर पांडुरंग रणमाळ, सरचिटणीस दीपक निकम पाटील, कोहिनूर इंटरनॅशनल स्कूलच्या संचालिका मंजिरी अहिरे, सामाजिक कार्यकर्त्या मयुरी कुणाल अहिरे, रवींद्र अहिरे, प्रशांत पारगावकर आदी उपस्थित होते. प्रारंभी आयोजकांच्या हस्ते अतिथींचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर दीपक निकम पाटील यांनी प्रास्ताविक केले.
गेली दोन हजार आठ पासून आपली राज्य संघटना ही महाराष्ट्रात कार्यरत आहे. या संघटनेला आजपर्यंत जिवंत ठेवण्याचं काम, मोठं करण्याचं काम ज्यांनी केलं, श्री अशोक दुधारे सर यांचे मी विशेष आभार मानतो की त्यांनी आजपर्यंत या संघटनेला अनेक अडचणीतून मार्गदर्शन केलेलं आहे. शासकीय दरबारात शालेय क्रीडा स्पर्धांमध्ये समाविष्ट करण्याकरता त्यांनी वारंवार पाठपुरावा केला. दोन हजार तेरा पासून आपला खेळ हा शालेय क्रीडा स्पर्धांमध्ये आहे. आता नुकत्याच मागच्या महिन्यात झालेल्या विना अनुदानित खेळांच्या बैठकीमध्ये राज्याचे क्रीडामंत्री श्री माणिकरावजी कोकाटे साहेब यांनी नुकताच विना अनुदानित खेळ जे शालेय स्पर्धांमध्ये आहे त्या सर्व खेळांना शालेय परीक्षांमध्ये जास्तीचे गुण देण्याचे प्रस्ताव हा ऐतिहासिक निर्णय त्यांनी घेतला आणि लवकरच त्याचा अध्यादेश काढण्याची त्यांनी सर्व खेळाडूंना व संघटकांना ग्वाही दिली. त्याबद्दल मी राज्य संघटनेच्या वतीने त्यांचे आभार मानतो व असेच क्रीडा मंत्री हे सर्व क्रीडा क्षेत्राला, सर्व राज्यांना, आपल्या देशाला जर लाभले तर आपल्या देशाची क्रीडा क्षेत्रात नक्कीच प्रगती होईल.
स्पर्धेत राज्यातील मुंबई, संभाजीनगर, धुळे, जळगाव, बुलढाणा, अहिल्यानगर, हिंगोली आदी जिल्ह्यातून खेळाडू सहभागी झाले होते. या स्पर्धेतून राज्य संघाची निवड होणार असून खेळाडूंनी चमकदार कामगिरी करावी असे मार्गदर्शन अशोक दुधारे, आनंद खरे, मंजिरी अहिरे, मयुरी अहिरे यांनी केले.
स्पर्धेत सहभागी होतात. यातून निवड झालेला संघ हा दिनांक तीन ते सहा जानेवारीच्या दरम्यान तामिळनाडू या ठिकाणी होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेत सहभागी होईल आणि त्या ठिकाणी निवडलेला संघ आंतरराष्ट्रीय स्पर्धा बावीस जुलैपासून चीन या ठिकाणी होणारी आशियाई स्पर्धा त्या ठिकाणी सहभागी होणार आहे. आणि त्यासाठी आपण चांगला सराव करा आणि त्या ठिकाणी आपल्या भारताचं नाव लौकिक करा. आपण इथं राष्ट्रीय स्पर्धा महाराष्ट्रात चॅम्पियनशिप आणा अशी आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
राष्ट्रीय जंपरोप स्पर्धेच्या निमित्ताने जे खेळाडू या स्पर्धेत सहभागी झालेले आहेत त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. आपण चांगला खेळ करावा आणि याच्यानंतर महाराष्ट्राचा संघ जो निवडला जाणार आहे त्याच्यामध्ये आपली निवड कशी होईल याच्यासाठी आपण प्रयत्न करावा. आणि त्यानंतर सरांनी सांगितलं की राष्ट्रीय स्पर्धा होणार आहे आणि राष्ट्रीय स्पर्धेनंतर आपल्याला चायनामध्ये इंटरनॅशनल स्पर्धा देखील होणार आहे. यासाठी दुधाळे सर आहे, दीपक निकम पाटील आहेत किंवा त्यांचे सगळे सहकारी आहेत, धर्माळ सर आहेत, हे प्रयत्न करतायत. परंतु खेळाडूंनी जर मेहनत केली तर तुम्हाला देखील इंटरनॅशनल स्पर्धेला जाण्याची अशी चांगली संधी आहे.
वाढवण्याचं काम दीपकराव करत आहेत व सर्व जिल्ह्याचे सचिव आणि आपण सर्वजण मिळून करत आहात. आज या ठिकाणी खेळाडूंची संख्या भरपूर प्रमाणात आलेली आहे. त्या प्रसंगी सर्व खेळाडूंना मी शुभेच्छा देतो आणि आपण असाच हा खेळ पुढे वाढवत राहायचा आहे. याला शालेय मान्यता आलेली आहे. हळूहळू या खेळाची खूप प्रगती होत आहे. सर्वांना या स्पर्धेच्या शुभेच्छा देतो.
आज आपल्या इथे सतरावी सब ज्युनियर जंपरोप स्पर्धा आयोजित केलेली आहे. तर त्यानिमित्ताने विविध जिल्ह्यातून अनेक विद्यार्थी आलेले आहेत. तर त्या सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून सर्वांना बेस्ट ऑफ लक. त्यांचे भविष्य उज्ज्वल हो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि आपल्या इथे कोहिनूर इंटरनॅशनल स्कूल नाशिक इथे ह्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत, त्याबद्दल अशोक दुधारे सर यांचे पण धन्यवाद.
साठी आलेल्या सर्व खेळाडूंचे नाशिककरांकडून हार्दिक स्वागत व सर्वांना पुढील खेळासाठी हार्दिक शुभेच्छा.
यानंतर स्पर्धेस प्रारंभ झाला. तत्पूर्वी खेळाडूंनी जंपरोपची चित्तथरारक प्रात्यक्षिके सादर करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. या प्रसंगी आनंद चकोर, निमिष शेटे, मयूर गुरव, अविनाश वाघ, अमोल आहेर, सतीश बोरा, राजीव वाकडे, ज्योती निकम, ऋषिकेश रसाळ यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.